हाय, हॅलो, नमस्ते म्हणजे काची फॅमिली, आपण आलो आहे आपल्या अक्षय तृतीया स्पेशल एपिसोड मध्ये. मागल्या एपिसोड मध्ये आपण सांगितलं आपण साटोळी कशी केली आणि त्याचा मस्त पैकी स्वाद घेऊन आपण एकदम प्रसन्न केलं स्वतःला. तशीच ही नेक्स्ट रेसिपी आहे, ती आहे पापड्या. तर रेसिपीला सुरू करूया.
नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त गुळाच्या पापड्या या कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते आज. त्याला लागणारं आपण साहित्य बघूया. ही कणिक घेतली आहे मी, जशी गुळ पापडी ही इन्स्टंटवाली आहे, जसे नवखे आता शिकणारे वगैरे आहे त्यांच्यासाठी झटपट पापड्या नाही का, ते दाखवायचं आहे मला.
हम्म. हा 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 बर.
तर ही कणिक घेतली तसं आपण एक वाटीभर आहे ही एक वाटी, आणि ही तांदळाची पिठी आहे, एक छोट्या वाटीने अर्धी वाटी वगैरे घ्यायचं, आणि एक अर्धी वाटी हा गूळ आहे,
हम्म. हम्म.
तेल आणि पाणी. तर पाणी मी जसं आता हे एक कप पाणी आहे, तर आपल्याला गुळा गूळ आणि पाण्याचं हे पाणी करून तयार घ्यायचं आहे ते.
हम्म. बर. आणि ते
आणि हे थोडं बेसन आहे, तर बेसन अगदी तांदळाच्या पिठीपेक्षा पण कमी घ्यायचं आहे. ही कणिक आणि पिठी आपण थोडी एक मिनिटासाठी परतून घेऊ, याच्यामध्ये गरम करू, कोरडीच करायची हा, तेल वगैरे काही टाकायचं नाही याच्यामध्ये.
बर.
थोडं एक मिनिटासाठी आपण याला परतून घेऊ. कणिक पण ही परतून घेऊ. आणि हे जसं आपण तांदळाचं हे पण पीठ आहे ना, आणि हे बेसन पण आहे, याला पण एक एक मिनिटासाठी परतून घेऊ थोडं.
हा. हम्म.
तर हे कशासाठी परतायचं, तर पापडी जी आहे ती खुसखुशीत होण्यासाठी थोडी. कणिक पण ही परतून घेऊ. आणि हे जसं आपण तांदळाचं हे पण पीठ आहे ना, आणि हे बेसन पण आहे, याला पण एक एक मिनिटासाठी परतून घेऊ थोडं.
हा. हम्म.
तर हे कशासाठी परतायचं, तर पापडी जी आहे ती खुसखुशीत होण्यासाठी थोडी. एक मिनिटापर्यंत हे परतणं झाल्यावर मग आपण ती पीठ पण आहे ना ते तांदळाचं आणि हे बेसन ते पण परतून घेऊ.
हम्म हम्म. तर आपण ते मिक्स करून पण परतून घेऊ शकतो ना एक सोबत?
एक सोबत नाही, ते थोडं वेगळं वेगळंच परतून घ्यायचं ते. तर हे आपण परतून घेऊ आता तिन्ही पण. हे पाणी आहे ना आपण आता थोडं अर्धच टाकूया हे, यामध्ये हा गूळ टाकून देऊ. हे गूळ पूर्ण विळतपर्यंत ठेवायचा, गरम करायचं हे आणि गॅस बंद करून द्यायची.
हम्म.
मग एकदम म्हणजे पाक वगैरे नाही होऊ द्यायचा त्याचा.
बर.
झालाय आता हे. आपण आता हे पिठामध्ये मिक्स, यानेच भिजवायचं पीठ, वेगळं पाणी नाही वापरायचं, साधं या गुळाच्याच पाण्याने ते भिजवायचं.
आणि मग मोहन? हम्म हम्म हम्म. हम्म. म्हणून तू मघा म्हणली की गुळ पापड्या.
हा, म्हणून त्याला गुळ पापडी असं नाव आहे. हे एकत्र आपण तिन्ही पीठ आता एकत्र करून घेऊ. यामध्ये थोडं मीठ टाका आता चवीनुसार. गोडामध्ये पण थोडं मीठ राहिलं म्हणजे टेस्ट चांगली येते.
हा,
बस. आणि हे मोहन आहे म्हणजेच तेल गरम, थोडं दोन चम्मच टाकू आपण.
गरम
मोहन टाकून हे छान एकजीव करून घेऊ आपण एकत्र पूर्ण. यामध्ये आता ते गुळाचं पाणी टाकू, थोडं थोडं टाकूया पहिले.
गरम असेल नाही ते?
हो, याला थंड होऊ देऊ थोडं आणि मग टाकू आपण याच्यामध्ये.
हम्म.
हे थंड झालंय आता पाणी गुळाचं, आपण यामध्ये टाकू आता. आधी एवढंच चमच्याने फिरवून घेऊ. आता एकत्र हे झालं असं. याला मी आता हाताने पूर्ण भिजवून घेते, गोळा तयार करते याचा. टाक थोडं, टाक ना अजून थोडं गोळा, बस.
लागेल
असा तयार करायचा. आणि याला थोडं पंधरा ते वीस मिनिटं छान असं आपण झाकून ठेवूया, मुरू देऊ थोडं. आणि ते झाल्यावर मग थोडं आपण तेलाचा हात घेऊन याला एक वेळ आपण असं नरम कर, हो मळून घेऊ.
परत मळून घ्या.
म्हणजे एकदम नरम पण नाही आणि एकदम असा कडक पण नाही,
हम्म.
साधारण असा ठेवायचा. हे बघ, पंधरा मिनिटं झाले आहे, छान मुरला आता हा. याला आपण थोडा तेलाचा हात घेऊ आणि याला एकदा आपण असं मळून घेऊ. आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपण पातळ पापडाचं जे बेलणं राहते ना त्याने लाटून घेऊ याला.
हा हा.
हे बघ, साधारण एवढा घ्यायचा अशा प्रकारे. कढई ठेवू आपण आता, तेल गरम करून घेऊ
हम्म.
आणि तोपर्यंत आपण ह्या पापड्या पण लाटून घेऊया. एकदम पातळ लाटायच्या या.
जसं आपण पुरीसारख्याच लाटायच्या, पण पुरी कशी तेलामध्ये फुगून जाते ना तळताना, या फुगल्या नाही पाहिजे.
हा. हम्म.
फुगली तर कशी अशी क्रंची नाही वाटणार मग ती, म्हणून शक्यतो जेवढी पातळ लाटणे लाटू शकतो आपण तेवढी लाटायची.
अगदी पापड, लिज्जत पापड सारखं.
हा, लिज्जत पापड सारखी, त्यालाच म्हणूनच पापड्या म्हटल्या जाते ना.
हम्म.
आणि हे जे आपल्याला असे काठ दिसत आहे आता उल्ल्यासारखे नाही का साईडनी, हे तर आपण याला समजा तुम्हाला एकदम गोल पाहिजे असेल तर आपण जसं कटरनी हे करू शकतो गोल, तर हे काढून घेऊ आपण असं साईडच्या कडा.
हा हा हा. हम्म.
याची टीप अशी आहे की जसं आता पोळपाटाला वगैरे हे चिपकट चिकटत असेल तर आपण थोडं हे तांदळाचं पीठ आहे ना, हे थोडं आपण लावू शकतो याला पोळपाटाला, जेणेकरून चिपकणार नाही.
हम्म. जेणेकरून ते
तर तेल तापलं आहे, आपण तळून घेऊ. खूप हाय याच्यावर नको ठेवू, थोडं कमीच राहू दे. हे बघ, अशी फुगली नाही पाहिजे ही,
हम्म.
आणि थोडी अशी लालसरच काढूया आपण, थोडी लालसर. ते दे प्लेट काढायसाठी मला.
हा.
हम्म. आता आपण ही पण तळून घेऊ तशीच.
हा, काय सुगंध येतोय, गोड गोड सुगंध,
<laughs> तयार आहे आपल्या पापड्या. आता खाऊन कशी झाली तर?
गोड गोड पापडी, क्रंची, यम्मी, एकदम खुसखुशीत आहे. जिभेला गुळ असल्यामुळे मला वाटलं कदाचित जिभेला चिपकेल, पण नाही, इतकी मस्त टेस्टी वाटते. आपण डे टू डे लाईफ मध्ये पण खाऊ शकतो, असं सण म्हणूनच नाही.
हो, असं काही नाही की अक्षय तृतीयेला वगैरेच केल्या जाते म्हणून, असं मध्ये पण तुम्हाला आवड असेल तर करून खाऊ शकता.
हम्म. मस्त.
पारंपरिक बिस्किट प्रकार.
हम्म.
<laughs>
ह्या बिस्किटला लक्षात ठेवा, ह्याला लाईक करा, ह्याच्यासाठी कमेंट करा
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोड साठी रेडी राहा.
बाय.